नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम शहरातील गुंठेवारी नियमित करण्याची प्रक्रिया सुरू. आमदार भावना गवळी पाटील यांचा पुढाकार, नगरपालिका अधिकाऱ्यांशी चर्चा. वाशिम राज्यभर गुंठेवारी नियमित करण्याची प्रक्रिया सुरू असताना वाशिम शहरात ही प्रक्रिया थांबली होती. त्यामुळे आमदार भावना गवळी पाटील यांनी नगर परिषद मुख्याधिकारी गायकवाड यांना संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन या संदर्भात स सविस्तर चर्चा केली आहे. तसेच वाशिम शहरातील गुंठेवारी नियमित करण्याचे निर्देश दिले. गुंठेवारी कायद्याअंतर्गत नियमित बांधकामांना अधिकृत दर्जा मिळतो. त्यामुळे शहरातील भूखंड खरेदी विक्री अधिकृत होते, बांधकामांना मान्यता मिळते आणि नागरिकांनाही मोठा फायदा होतो. मात्र वाशिम शहरात ही प्रक्रिया बंद होती. दोन हजार एकवीसमध्ये शिवसेनेचा पुढाकार. सन दोन हजार एकवीसमध्ये आमदार भावनाताई गवळी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेने गुंठेवारी नियमित करण्यासाठी पुढाकार घेतला होता. मात्र नंतर प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आता आमदार गवळी पाटील यांनी पुन्हा एकदा नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन वाशिम शहरात गुंठेवारी नियमित करण्यावर भर दिला आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.